अमेरिकेचा जेव्हा अजून जन्म देखील झाला नव्हता, युरोपातल्या फ्रान्स, जर्मनी अर्थात प्रशिया, ऑस्ट्रिया, स्पेन अशा कित्येक देशांच्या मधल्या सरहद्दी अजून ठरल्या नव्हत्या. आत्ताच्या मध्यपूर्वेचं म्हणाल तर इराण, इराक, जॉर्डन, लेबनॉन वगैरे काही नकाशावर देखील नव्हतं. म्हणजे आत्ताच्या जगाचा जवळजवळ ऐंशी टक्के भूभाग कुठल्याही प्रकारच्या सरहद्दीमध्ये बांधलाच गेला नव्हता. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, चीन यांच्यातल्या सीमा तर अगदी मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षे जुन्या आहेत. या सर्वांच्या खूप अगोदर म्हणजे आजपासून म्हणायचं तर बरोबर दोनशे त्र्याण्णव वर्ष अगोदर एका सरहद्दीचा फैसला झाला होता. ती सरहद्द होती दोन राज्यांची. शेकडो वर्षे पुढे गेल्यानंतर या दोन राज्यांची आता फक्त दोन जिल्हे एवढीच ओळख राहिली आहे. ती सरहद्द होती सातारा आणि कोल्हापूर या दोन राज्यांची, जी आज देखील तशीच आहे. पण तुम्ही म्हणाल की सातारा आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमध्ये तर आता कोणतीही सीमाच नाही. तर त्याचं कारण म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर तत्कालीन सातारा जिल्ह्याचे दोन भाग करण्यात आले. उत्तरेच्या भागाला सातारा तर दक्षिणेकडच्या भागाला दक्षिण सातारा असे नाव देण्यात आले. याच दक्षिण साताऱ्याचे एकोणीसशे साठ नंतर सांगली जिल्हा असे नामकरण झाले. मग नक्की आताच्या या दोन जिल्ह्यामधली सरहद्द आहे तरी कोणती? तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेतल्या प्रचितगडापासून सुरुवात केली तर कोकरूड, सागाव, मांगले, तांदूळवाडी, बागणी आणि सांगली अशी सगळी गावं ही वारणा नदीच्या उत्तरेला असल्यामुळे ही सगळी तत्कालीन सातारा राज्यात होती, जी आज देखील आहेत. त्याचवेळी मलकापूर, बांबवडे, कोडोली, पेठवडगाव, जयसिंगपूर ही सगळी गावं वारणा नदीच्या दक्षिणेकडे असल्यामुळे ती तेव्हा कोल्हापूर राज्यात होती, जी आज देखील कोल्हापूर जिल्ह्यातच आहेत. थोडक्यात काय, प्रचितगडापाशी उगम पावणारी आणि सांगलीजवळ हरिपूरला कृष्णा नदीला येऊन मिळणारी दीडशे किलोमीटर अंतराची वारणा नदी ही सातारा आणि कोल्हापूर या दोन राज्यांची सीमा आहे, तेही जवळजवळ तीनशे वर्षांपासून. पण तुम्ही म्हणाल की अनेक राज्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये नदी ही एक नैसर्गिक सीमा असतेच, त्यात इतकं मोठं असं काय आहे? पण या दोन राज्यांमध्ये असणारी वारणा नदीची सीमा ही नैसर्गिक सीमा नाही, तर ही मानवनिर्मित सीमा आहे. आजच्याच दिवशी म्हणजे तेरा एप्रिल सतराशे एकतीस रोजी सातारा राज्याचे राजे छत्रपती संभाजी राजांचे पुत्र युवराज शाहू आणि कोल्हापूरचे राजे राजाराम महाराजांचे पुत्र दुसरे संभाजी महाराजांची कराडजवळच्या जखिणवाडी या गावात भेट झाली. या भेटीमध्ये जो तह झाला तो तह म्हणजे वारणेचा तह. याच तहान्वये वारणा नदी ही सातारा आणि कोल्हापूर या राज्यांची सीमा ठरली, जी आजही तशीच आहे. आता पाहूया हा वारणेचा तह नक्की काय होता. आपणाला माहिती आहे की सतराशे सात मध्ये युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेतून सुटले आणि महाराष्ट्रात परत आले.
आल्यानंतर त्यांनी संपूर्ण राज्याचे मालक आपणच आहोत अशी घोषणा केली. त्यावेळी स्वराज्य महाराणी ताराबाईंच्या हाती होते. ताराबाईंनी राज्य द्यायला नकार दिला तेव्हा शाहू महाराज आणि ताराबाई यांच्यात पुणे जिल्ह्यातल्या खेडकडूजवळ युद्ध झाले. या युद्धात ताराबाईंचा पराभव झाला आणि शाहू महाराज विजयी झाले. पुढे शाहू महाराज विजय मिळवत मिळवत साताऱ्यापर्यंत येऊन पोचले आणि सातारा हीच त्यांनी आपली राजधानी केली. पराभव पावलेल्या ताराबाईंचे राज्य छोटे छोटे होत गेले आणि त्यांनी कोल्हापूरला आपली राजधानी केली. एक प्रकारे सातारा आणि कोल्हापूर असे स्वराज्याचे दोन तुकडे झाले. प्रत्येक भाऊबंदकीमध्ये जे होतं तेच या दोन राज्यांमध्ये पुढे होत राहिलं. सातारकरांनी कोल्हापूरकरांना त्रास द्यायला सुरुवात केली तर कोल्हापूरकरांनीही सातारकरांची कळ काढणं चालूच ठेवलं. सतराशे चौदा साली ताराबाईंच्या विरुद्ध राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई आणि त्यांचे पुत्र दुसरे संभाजी यांनी कट करून ताराबाईंना कैद केले आणि कोल्हापूरचे राज्य आपल्या ताब्यात घेतले. पण तरीही कोल्हापूरचे राजे बदलले तरी कोल्हापूरकर आणि सातारकर यांच्यातला वाद चालूच राहिला. छत्रपती शाहू महाराज, त्यांचे पेशवे बाळाजी विश्वनाथ आणि नंतर पेशवे बाजीराव अशा अनेक कर्तबगार व्यक्तींमुळे पुढच्या काळात साताऱ्याचे राज्य उत्तरेकडे विस्तारत गेले. त्याचवेळी कोल्हापूरच्या राज्यानं मात्र कुठलीच प्रगती केली नाही. मराठा राज्याचा कट्टर शत्रू असलेल्या निजामाला कोल्हापूरच्या दुसऱ्या संभाजी महाराजांनी शाहू महाराजांच्या विरुद्ध भरपूर मदत केली. पण शाहू महाराजांचा पेशवा बाजीरावाने मात्र प्रत्येक वेळी निजामाचे दात घशात घातले. प्रत्येक वेळी युद्धात हरवलं तरी आपला सख्खा चुलत भाऊ असलेल्या या कोल्हापूरच्या संभाजी राजांचं काय करायचं हे मात्र शाहू महाराजांना समजत नव्हतं. पण लवकरच या गोष्टीचा निकाल लागणार होता, तशी वेळच निर्माण झाली. कोल्हापूरकरांचा एक सरदार उदाजी चव्हाण यांनी सतराशे एकोणतीस मध्ये वारणा नदीच्या उत्तरेच्या भागात शाहू महाराजांच्या राज्यात येणाऱ्या काही गावांमध्ये लुटालूट केली. या त्याच्या कृत्याला अर्थातच कोल्हापूरच्या संभाजी राजांचा पाठिंबा होता. उदाजी चव्हाणाचे आणि दुसऱ्या संभाजीचा काहीतरी निकाल लावलाच पाहिजे असा विचार शाहू महाराजांनी केला. स्वतः शाहू महाराज, पेशवा बाजीराव, शंभूसिंह जाधव, त्र्यंबकराव दाभाडे यांनी कोल्हापूरवर चाल केली. पेठ वडगावजवळ झालेल्या लढाईत कोल्हापूरच्या संभाजीराजा आणि उदाजी चव्हाण यांचा पराभव झाला. संभाजीराजे आणि उदाजी चव्हाण दोघेही पन्हाळ्याला पळून गेले. तरी संभाजीराजांचा सगळा कुटुंब कबिला शाहू राजांच्या हाती लागला. शाहू महाराजांनी या आपल्याच कुटुंबियांना अत्यंत ममतेने वागवले. मनात आणले असते तर शाहू महाराज काहीही करू शकले असते, पण त्यांनी संभाजीराजांना तहासाठी विनंती केली आणि संभाजीराजांच्याकडेही यावेळी काही पर्याय नव्हता, त्यामुळे त्यांनीही तहासाठी तयारी दर्शवली. अखेर आजच्याच दिवशी म्हणजे तेरा एप्रिल सतराशे एकतीस रोजी कराडजवळच्या जखिणवाडी या गावात दोन्ही बंधूंची भेट झाली. या भेटीत वारणा नदी ही कोल्हापूर आणि सातारा या दोन राज्यांची सीमारेषा ठरवण्यात आली.
इतरही अनेक मुद्दे दोन्ही राज्यांकडून मान्य केले गेले. तहातील वाक्य असे आहे, इलाखा वारुण महल तहत संगम दक्षिण तीर कुल दुतर्फा मुलूक दरोबस्त देखील व किल्ले तुम्हास दिले असत. या तहाप्रमाणे दक्षिणेकडील तुंगभद्रेपर्यंतचा प्रदेश, कोप्पळचा किल्ला वगैरे सर्व भाग कोल्हापूरकरांकडे देण्यात आला. पुढे वारणा नदी कृष्णा नदीला मिळाल्यानंतर कृष्णा नदी ही कोल्हापूर आणि सातारा या राज्यांची तुंगभद्रा नदीपर्यंत सीमा राहील असेही ठरवण्यात आले. या वारणेच्या तहातील इतर कलमे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर अशा प्रकारे जगातल्या अत्यंत जुन्या मानवनिर्मित सरहद्दीपैकी एक असणारी सातारा आणि कोल्हापूरची सरहद्द ठरवण्यात आली, जी आज देखील तशीच आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही नेहमी व्हिडिओला लाईक करायला विसरता. व्हिडिओवरती कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला ते दोन ओळींमध्ये आम्हाला जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.